जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यात सुरक्षा दलानं केलेल्या कारवाईत तीन तर हिरानगर इथं एक दहशतवाद्याला कंठस्नान, मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठा जप्त. बांधकाम व्यवसायात काम करणाऱ्या मजुरांसाठी तीस सप्टेंबरपर्यंत कल्याणकारी योजना आखण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे केंद्र सरकारला निर्देश. निशस्त्रीकरणासाठी हालचाल होत नाही तोपर्यंत उत्तर कोरियावरचे निर्बंध मागे घेऊ नयेत अशी सदस्य राष्ट्रांना अमेरिकेची विनंती. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन प्रयत्नशील. पंढरपूरमधल्या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय महापूजेला विरोध न करण्याचं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांचं आवाहन. प्लास्टिक कंपन्यांनी प्लास्टिक विघटन आणि पुनर्वापर यासाठी नाविन्यपूर्ण संशोधन करून पर्यावरण संवर्धनास हातभार लावावा, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांचं आवाहन. राज्यात एक जुलै ते एकतीस जुलै या कालावधीत तेरा कोटी वृक्ष लागवडीचा उपक्रम सुरू. आतापर्यंत दहा कोटी पंच्याऐंशी लाख झाडं लावण्यात आल्याची वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची माहिती. पेरणीचं सूक्ष्म नियोजन आणि पीक पेऱ्याचं अचूक संकलन करण्यासाठी कृषी विभागानं जारी केली सूचना. देशात अशा प्रकारचा निर्णय पहिल्यांदाच झाल्याची कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी दिली माहिती. मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे गणेशोत्सवापूर्वी बुजवा अशी मागणी करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल. या महामार्गाची देखभालीची जबाबदारी कोणाची, उच्च न्यायालयाची राज्य सरकारकडे विचारणा. लातूरच्या विकासासाठी पाच मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करण्यासाठी एकतीस कोटी पन्नास लाख रुपये निधी राज्य सरकारकडून मंजूर. दीड वर्षात प्रकल्प पूर्ण होणं अपेक्षित. लाखो वारकऱ्यांसह पंढरीला निघालेल्या संत ज्ञानेश्वर, जगद्गुरू तुकाराम महाराज आणि इतर संतांचे पालखी सोहळे काल पंढरपूर नजीक वाखरी इथं अखेरच्या मुक्कामासाठी विसावले. आषाढी यात्रेसाठी दहा विशेष गाड्या चालवणार. गुरुपौर्णिमेसाठीही शिर्डीकरता मध्य रेल्वेतर्फे एक विशेष गाडी. अमेरिकेतील कॉल सेंटर घोटाळा प्रकरणी भारतीय वंशाच्या एकवीस जणांना चार ते वीस वर्ष कालावधीची शिक्षा सुनावल्याची अमेरिकेतील सरकारी वकील जेफ सेशन्स यांची माहिती. आशियाई ज्युनियर बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा लक्ष्य सेन अंतिम फेरीत दाखल. इंडोनेशियाच्या कुलांबोत विदितसरन याच्याशी होणार सामना. जोहान्सबर्ग इथं सुरू असलेल्या सतरा वर्षाखालील महिलांच्या ब्रिक्स फुटबॉल स्पर्धेत ब्राझीलकडून भारत पराभूत.